शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी कृषी डॉक्टर सूर्यकांत आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो BharatAgri Marathi YouTube चॅनलमध्ये. जसं की तुम्ही स्क्रीनवरती पाहत आहात, आजचा व्हिडिओ पूर्ण असणार आहे फळमाशी सापळ्यांबद्दल. अशा प्रकारचे सापळे असतात. बरेच लोक याला fritfly trap म्हणतात, बरेच लोक ह्याला फेरोमन ट्रॅप म्हणतात, बरेच लोक ह्याला कामगंध सापळे म्हणतात, फळमाशी सापळे म्हणतात. अशा प्रकारची ही फळमाशी असते. तर हे सापळे नेमके कशा प्रकारे काम करतात, हे सापळे आपल्याला कशा प्रकारे लावायचे आहेत, यांचा मेंटेनन्स आपल्याला कशा प्रकारे ठेवायचा आहे, एक एकरासाठी किती लावायचे आहेत आणि किती खर्च येणार आहे, ह्या सर्वांची माहिती मी तुम्हाला देणार आहे. व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे. जर तुमच्याकडे फळमाशीचा प्रादुर्भाव असेल तर एकदा नक्की पहा, कारण नक्कीच हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला फळमाशी जे सापळे आहेत त्याच्याबद्दल संपूर्ण माहिती मिळणार आहे आणि नक्कीच तुम्हाला तुमच्या शेतामध्ये तुमची शेती करताना फायदा होणार आहे. चला तर वेळ न घालवता आजच्या व्हिडिओला या ठिकाणी सुरू करूया. मित्रांनो, पुढे जाण्या अगोदर फळमाशीचा जीवनक्रम समजून घ्या. थोडक्यामध्ये सांगतो तुम्हाला, काय याच्यामध्ये जास्त डीपमध्ये जायची गरज नाही. फळमाशीच्या चार वेगवेगळ्या अवस्था असतात. मादी अवस्था आहे, त्याच्यानंतर अंडी अवस्था आहे, त्याच्यानंतर आळी अवस्था आहे, त्याच्यानंतर कोश अवस्था आहे. आणि कोशामधनं पुन्हा एकदा मादी निघते, अंडी घालते, आळी होते, पुन्हा कोश होते. अशी अवस्था चालू राहते कायम, वर्षभर ही अवस्था चालू असतात. बघा, मादीची अवस्था जी असते ती जवळपास या फळमाशीची जी मादी आहे ती 5 ते 10 दिवसाची असते. त्याच्यानंतर अंडीची अवस्था असते ती ते 3 ते 10 दिवसाची असते. आळी अवस्था 10 ते 25 दिवसाची असते. कोश अवस्था 8 ते 40 दिवसाची असते. आता ह्या अवस्थेचे दिवस का बदलतात, तर जशा प्रकारचं हवामान त्या अवस्थेला मिळणार आहे तशा प्रकारे ह्या अवस्था फास्ट होते. जर विपरीत हवामान असेल तर ती उशिरा होते. आपल्याला जे काही कव्हर करायचं आहे हे ते 5 ते 10 दिवसाच्या दरम्यानच कव्हर करायचं आहे. आता जे काही फळमाशी सापळे आहेत या ठिकाणी काही करू शकणार नाहीत. आपल्याला ही जी मादी अवस्था आहे, म्हणजे माशीची जी मादी अवस्था आहे ती आपल्याला कंट्रोल करायची आहे 5 ते 10 दिवसामध्ये. बघा, माशी अंडी घालते, अंड्यामधून पुन्हा आळी होते, आळ्यातनं पुन्हा तिची कोश होतो, कोशातनं पुन्हा एक माशी बाहेर निघते. अशा प्रकारच्या ह्या वेगवेगळ्या अवस्था असतात आणि आपल्याला टार्गेट करायची आहे ही माशीची अवस्था. फळमाशीचा प्रादुर्भाव झाल्यानंतर काय प्रॉब्लेम होतो बघा. पहिलं म्हणजे काय होतं, फळ गळणे, फळांची गळती होते, फळे कुजू शकतात, फळांना वेगवेगळे छिद्र पडतात, ज्यामुळं फळांची पूर्ण क्वालिटी खराब होते. बघा, आता हे कारल्याचं फळ आहे, बारीक तुम्हाला या ठिकाणी पिवळं पडलेलं दिसून येतो, न कळत डोळ्याला दिसतही नाही एवढं बारीक छिद्र फळ लहान असतानाच त्या ठिकाणी होतं. आणि जसं जसं फळ मोठं होईल या ठिकाणी ते बेंड होतं, वाकडं होतं किंवा या ठिकाणी पिवळा डाग पडतो. पुढं जाऊन थोडं जरी पाणी त्या ठिकाणी आतमध्ये गेलं तरी देखील तिथून ते फळ सडायला लागतं, कारण आतमध्ये त्या ठिकाणी छिद्र तयार झालेलं असतं, बुरशीचा प्रादुर्भाव त्या ठिकाणी पुढं जाऊन होतो. तर अशा प्रकारे प्रॉब्लेम तुम्हाला फळमाशीचा होऊ शकतो तुमच्या प्लॉटमध्ये.
वेगवेगळ्या पिकानुसार जरी फळमाशीचा प्रादुर्भाव पाहिला तर कलिंगड पिकामध्ये बघा, आता कलिंगड पिकामध्ये जवळपास 1000-1200 लोकांना मी हा प्रॉब्लेम पाहिलेला आहे यंदाच्या प्लॉटमध्ये. अशा प्रकारे बारीक स्पॉट असतात. हे काय फळमाशी मोठ्या फळांना काही करू शकत नाही. फळ ज्यावेळेस कवळं असतं त्याच वेळेस हा डंक बसतो त्या ठिकाणी. अशा प्रकारे फळमाशा तुम्हाला दिसून येतील आंब्याच्या ह्याच्यावरती. पेरूवरती देखील बघा, अशा प्रकारे तुम्हाला पेरूवरती देखील फळमाशीचा प्रॉब्लेम दिसू शकतो. फळाची पूर्ण क्वालिटी खराब होते आणि परिणामी फळ पुन्हा त्या होलमधून आतमध्ये बुरशी जाते आणि ते फळ सडायला लागतं. त्या ठिकाणी बुरशीचा प्रॉब्लेम नसतो, तर फळमाशी सुरुवातीला त्या ठिकाणी कारणीभूत ठरलेली असते. बघा आता सापळ्यांचा मेंटेनन्स आणि वापर कसा करावा याच्या अगोदर सांगतो की फळमाशी सापळे नेमके काम काय कसं करतात. बघा, जो काही पिवळा ग्लास असतो त्याच्यामध्ये आपण एक लूर लावलेली असते, गोळी लावलेली असते. त्या गोळीवरती मादीचा वास असतो आणि जेवढे काही नर आहेत ते नर आपल्याला अट्रॅक्ट करायचे असतात. म्हणजे फळमाशी सापळ्यामध्ये मादी अडकते का? नाही. त्याच्यामध्ये कोण अडकतो तर जेवढे काही नर आहेत त्या फळमाशीचे ते सगळे नर त्या ठिकाणी येतात मादीचा वास घेऊन मादीबरोबर मिलन करण्यासाठी. आणि जर तुम्ही एखादा नर जर त्याच्यामध्ये अडकवला तर तो नर पुन्हा त्याची पिढी तयार करू शकणार नाही आणि अशा प्रकारे आपल्याला त्या ठिकाणी कंट्रोल मिळतो. आता फळमाशी सापळ्यांचा जर तुम्हाला ऑब्झर्वेशन करायचे असेल तर एकरी 4 ते 5 लावणं गरजेचं आहे. परंतु तुम्हाला मास ट्रॅपिंग करायचं असेल म्हणजे प्लॉटमधून तुम्हाला फळमाशा गोळा करायच्या असतील आणि त्या कंट्रोल करायच्या असतील तर तुम्हाला त्यांचा काउंट वाढवणं गरजेचं आहे. विद्यापीठाने निरीक्षणासाठी शिफारस केलेली आहे 4 ते 5 फळमाशा प्रति एकरी, म्हणजे बघायचं आहे की किती अटॅक आहे. आणि पण जर तुम्हाला कंट्रोलच करायचं असेल तर जवळपास तुम्हाला 10 ते 15 सापळे एक एकरामध्ये लावणं खूप गरजेचं आहे. बघा, तुमच्याकडे जर वेलवर्गीय पीक असेल तर मित्रांनो 8 ते 10 फळमाशी सापळे प्रति एकरी तुम्हाला लावणं गरजेचं आहे. पिकाच्या 1 फूट उंचीवर तुम्हाला सापळे लावायचे आहेत. पिकाच्या 1 फूट उंचीवर लावायचे आहेत, जास्त वरही नाही जास्त खालीही नाही. काही पिकामध्ये आता मंडप टाकलेला असतो, मग त्या मंडपाच्या आतल्या बाजूला एक अर्धा फूट खाली आपल्याला ते सापळे लावणं गरजेचं आहे. फळ पिकामध्ये जर असतील तर तुम्हाला 10 ते 15 याच्यापेक्षा 4-5 जास्तच लावा मित्रांनो, कारण जेवढे चांगले लावाल सापळे तेवढे तुम्हाला कंट्रोल मिळणार आहे. आणि जे काही प्लास्टिकचे ग्लास आहेत ते तसेच राहतात, पुढच्या वेळेस फक्त तुम्हाला लूर बदलायचे आहे, त्यामुळे ते आहे तसे जरी 2-3 पिकासाठी वापरले तरी देखील त्या ठिकाणी चालतात. जर तुमच्याकडे फळ पिकं असतील, आंब्यासारखं पीक असेल तर झाडाच्या फांद्याला तुम्हाला बांधणं गरजेचं आहे. आणि फेरोमन ट्रॅप जे आहेत म्हणजे फळमाशी सापळे जे आहेत तर एका सापळ्यापासून दुसऱ्या सापळ्याचं जे अंतर आहे ते जवळपास 100 ते 150 फुटाचं असलं गरजेचं आहे. आणि एकंदरीत समजा आता हा तुमचा प्लॉट आहे तर या प्लॉटमध्ये झिकझॅक पद्धतीने सापळे लावा अशा प्रकारे, त्या जेणेकरून म्हणजे हिथे एक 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 अशा प्रकारे, जेणेकरून संपूर्ण क्षेत्र त्या ठिकाणी कव्हर होणार आहे तुमचं.
आता फळमाशी सापळ्यांना किती एकरी खर्च येतो बघा. अशा प्रकारचे जर सापळे तुम्ही लावले ज्याच्यामध्ये एक ल्यूर असते, मोठा ग्लास असतो, आतमध्ये पाणी असतं, मासे येतात आणि त्या पाण्यात जाऊन मरतात, तर 600 ते 650 रुपये एकरी खर्च येऊ शकतो तुम्हाला. ग्लास टाईप अशा प्रकारे तुम्ही जर लावले तर तुम्हाला 500 ते 550 रुपये खर्च आहे आणि या प्रकारे जर तुम्ही लावले तर जवळपास 400 ते 500 रुपये खर्च प्रति एकरी तुम्हाला फळमाशी सापळ्यांचा येऊ शकतो. हे जे ग्लास आहे ते ग्लास तुम्ही 2-3 पिकासाठी वापरू शकता. आतमध्ये बघा, इथे एक गोळी दिसते तुम्हाला, ही जी आतमध्ये ल्यूर आपण जी लावतो ज्याच्यावरती मादी माशीचा बंद असतो ती फक्त आपल्याला बदलायची आहे. ती गोळी किती दिवस चालते? जवळपास 30 ते 45 दिवसापर्यंत एक गोळी वापरू शकता. पावसाळ्यामध्ये हा काउंट कमी होऊ शकतो, त्याच्यानंतर त्या गोळ्या बदलणं आपल्याला खूप गरजेचं आहे. एकच ल्यूर 4-5 महिने वापरायचे नाही, जर 45 दिवसांनी ती ल्यूर आपल्याला बदलणं खूप गरजेचं आहे. ठीक आहे मित्रांनो, थोडक्यामध्ये मी तुम्हाला खूप महत्त्वाची माहिती दिलेली आहे. व्हिडिओ माहिती कशी वाटली कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि फळमाशी सापळे तुम्हाला जर पिकानुसार वेगवेगळे आहेत, त्यांची ल्यूर वेगवेगळी असते, ट्रॅप एक असते तर चालते, परंतु आतली जी गोळी आहे पिकानुसार वेगवेगळे आहे. तुम्हाला जर घर बसल्या ऑनलाईन खरेदी करायची असतील तर मी याची डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला लिंक देत आहे, त्याच्यावरती क्लिक करा आणि भरघोस डिस्काउंटसह घर बसल्या खरेदी करा. भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तुर्तास धन्यवाद.